येणाऱ्या पाच वर्ष गावात चांग बाल कस होईल महादेव पावन का देवी पावन, मरी पावन का मरीमाय पावन का पहिले पाणी पंचावन या हिशोबानं माया मावल्या इथे बसलेल्या आहे म्हैस येणार आहे दूध देणार आहे दूध दिलं की चहा पाजू म्हैस येणार आहे दूध देणार आहे तुम्हाला बासुंदी खाऊ घालू मैस देणार आहे दूध देणार आहे तुम्हाला खीर खाऊ घालू मात्र म्हस काही येत नाही दूध काही देत नाही चहा काही भेटत नाही आणि आता अशा टायमाला आम्ही तुम्हाला कसं मत मागावं अशा नावाचा एक घोळ हा मनात तयार झालेला वातावरण चांगलं आहे खासदार साहेब माझा वीक पॉइंट आहे त्यांनी काही म्हटलं नाही म्हटलं जात नाही म्हणून जिस बात के तुम वकील उस बात के आम्ही गवाड या धर्तीवर त्यांच्या पाठिंबा आहे मात्र पुढाऱ्याला काय माईक भेटला की आम्ही लयच बोलतो तुम्ही ऐकून राहिलाय ध्यानादारा बी बोलता बोलता मात्र मी बी त्यांना रमलो आहे इकडे बाजूला हाडपती मंदिर आहे आणि गुणगुणता माया तोंडातून गाणं गुणगुणला गेलं कि भोली सुरत दिलके खोटे नाम बडे और दर्शन खोटे भोकर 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 असे बदबत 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 पद दिले तुमच्या भोकरला एक एक सोडून दोन दोन मुख्यमंत्री दिले केंद्रीय मंत्री दिले गृहमंत्री दिले खासदार दिले, दिले आमदार तर पाहिलीचे पन्नास होऊन गेले होते मात्र भोकरला आल्यावर भोली सुरत दिलके खोटे नाम होकर के वडेन दर्शन होते आता हा सगळा इतिहास आहे आणि या इतिहासापासून लोकांनी पण आता ठरवलं आहे की बोलायचं नाही त्यानं म्हटलं की भाऊ हो तू म्हणशील तस त्यानं म्हटलं तू ध्वनी तुल तस मात्र या वारीनं काम बरोबर करायचं नगर अध्यक्षाचा कॅंडिडेट कॅन्डिडेट म्हणलंच आवडला आल्या आल्या तुमच्या पाया पडला आणि लय दोन मिनिटात थांबून मग निवडून नाही म्हटलं लगेच हिशोब म्हणजे ये खिडकी कार्यक्रम आणि आमचे गोविंदराव तडफदा तालुका अध्यक्ष त्यांच्यावर खोटे तुन्हे दाखल झाले त्यांना फक्त पाच दहा मिनटं जाता जाता थांबू म्हटलं एवढी मोठी सभा त्यांनी केली त्यांच्यावरही खोटे दुने दाखल केले आणि आता जोरगोळीच्या सोबत हे असे उमेदवार उभे राहिले या उमेदवाराकडे असे उभे राहिले असं बघून नवरदेव परण्या कसा देत तो तिकडे परण्यास देत का उभा राहतो तसं आता सगळे हारकेल उमेदवार हे आता उभे राहिलेले आहेत आता फक्त यांच्यावर अक्षता टाकायच्या आणि अक्षता टाकल्यावर यांना नगरपालिकेच्या मंडपात आत पाठवायचं आणि मग हे कसे काम करत नाही हे बघायला नींद घालणार साहेब आहे खाता नाई हमजो काही सई आम्ही काही मैस येणार आहे दूध देणार आहे चाटा आणणार आहे अशातले लोक नाही मात्र आता काळ जो आहे हा सोपवला गेलाय आणि या काळ सोपवत असताना आपल्या सगळ्यांकडे आता जनतेचं राज्य आपल्याला सुरु करायचंय शेठ सावकारांचं राज्य बंद करायचंय गेले लटत पैसे खाऊ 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 खऊन खाऊ खऊन आता असे धरण बांधले असे धरण बांधले की गोती किती मोठं धरण बांधला मात्र त्या धर्माला एक धरण बांधल्यावर त्याला आउटलेट असतो इथं तर आउटलेट नाही आणि खाऊन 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 पैसे खाऊन आता ज्या कातड्या ज्या आहेत त्या गेंड्यासारख्या झालेल्या आहेत आणि यातून आता आपल्याला सर्वांना धडा शिकवला पाहिजे एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्ताने टेकिंग करतो आम्ही आपल्याला मदत का मागत आहोत तर इंदिरा गांधीचा पक्ष आहे महात्मा गांधीचा पक्ष आहे राजीव गांधींचा पक्ष आहे राहुल गांधींचा पक्ष आहे या पक्षाने गरीबाला घरकुल दिलं झोपडपट्टी दिली इकलाची जमीन दिली मतदानाचा अधिकार दिला रेशन कार्ड दिलं सेशन कार्ड दिलं स्मशानभूमी दिली अंगणवाडी दिली शाळा दिली रस्ता दिला नोकरी दिली इलेक्ट्रिक दिली आणि ही दिली सांगत असताना याच्यामध्ये अहंकार नाही या पंच्याहत्तर वर्षात काँग्रेसनी काय काय दिलं याचा हिशोब केला तर कागद कमी पडेल आणि भाजपनं काय दिलं तर चाटावर चाटा चाटावर चाटा चॉकलेट चाटा चाटा, वर चॉकलेट तो बाबा एक आला आणि म्हणाला भाईर बाईनो आज रात को हजार की नोट हजार की नाही रेंगी पाच की पाच की किने राहंगी नवऱ्यापासून लपून छपून ठेवेल नोटाचं काय करायचं संकट आलं श्रीमंत लोक गेले रातच्या नोटा बदलून आणल्या आणि म्हणाले की काला धन जमा आणि काला धन जमा की हर खाते किती किती डालेंगे पंधरा पंधरा लाख डालेंगे आले का खात्यात पैसे खात्यात के पैसे आले नाही रोजगार देऊ दरवर्षी दोन कोटी पोट शिकलं सवरलं मात्र आता पोट्ट्याची डोक्या आलं डोक्याला ताप तयार झाला रोजगार लागूनही राहिले पहिले बापाची चप्पल पोराच्या पायात आली की म्हणायचं पोरग बरोबरीचं झालं आता पोरग बरोबरी झाल्यावर डोक्यात ताप आहे सकाळी गेला घरू तर संध्याकाळी वापस येतो काही भानगडी आणतो असा काळ एक हा धनिंद्र काळ जो आहे हा मोदी साहेबांना आपल्या सगळ्यांच्या समोर हा आणून ठेवलाय चाटा मारून मारून फोटो बोलून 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 आपल्या सर्वांना आता अधिक गरीब करण्याचं कारस्थान हे मोदी साहेबांनी चालवलंय आण अंबानी श्रीमंत आण अंबानी तुपाशी आपण मात्र उपाशी हे चित्र निर्माण केलंय आणि चित्र निर्माण करण्यामध्ये तुमच्या भोकरचे जे लोक आहेत हे डरपोक लोक ही त्याच्यात आता त्या कळपाच मिळाली जो, जो डर गया। सो मर गया असं एक मन आहे मात्र पळून पळून गेले आणि आपला इतिहास विसरले त्यामुळे त्यांची बैमानी त्यांची गद्दारी ही तुमच्याशी आहे आणि विचारांशी आहे आणि या सर्वांची गोळाबेरीज काय तर स्वाभिमान आपल्याला जागृत ठेवायचा आहे काँग्रेसनी काय केलं दोन कामं केले, दो केले चार नसतील झाले मात्र स्वाभिमान दिला या देशाचा मालक हे काँग्रेस पक्षानं आपल्याला केलेलं आहे आणि या पक्षाच्या पाठीशी या निवडणुकीपुरता आपण उभं राहा मागच्या वेळेस खासदारकीच्या निवडणुकीत रवी आपण पुढे ठेवलं भोकरवाद्यांनी पप्पू भाऊला तीनशे मताना मागं ठेवलं हरकत नाही मात्र या दोन्हीपेक्षा यावाली कसर काढून द्या आमचा नगराध्यक्ष आमचे नगरसेवक आमचा पप्पू भाऊ आमचे रवींद्र भाऊ हे तुमच्या सगळ्यांची बरोबरी करतील आणि हे आल्यावर तुम्ही हातात हात घेतील हात मागे आणि सल्ल्यावाली हे मुंडी ना नाही था हातात हात घ्यायचा तुम्हाला संकोच पडणार नाही हे तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करतील एवढा अभिवचन या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो आणि या सर्वांच्या सत्काराच्या निमित्तानं मला जरूर पुन्हा भोकरला यायला आवडेल तेव्हा अधिक आपल्या सगळ्यांशी चर्चा करेल मात्र हा देश कोणाचा आहे हा देश तुमचा माझा आहे या देशाचा मालक आमदार नाही खासदार नाही मंत्री नाही संत्री नाही मुख्यमंत्री नाही प्रधानमंत्री नाही या देशाचा मालक कोण आहे सामान्य जनता या देशाचे मालक आहे आणि हे सूत्र ज्या काँग्रेस पक्षाने दिलं आणि हा देश कसा चालवायचा टू द पीपल बाय द पीपल फॉर द पीपल लोकांनी लोकांसाठी लोकांकरता मिळून मिसळून हा देश चालवायचा की बालकी घटनेचे शिल्पकार परमपूज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून ठेवलं शिवाजी महाराजांचं हिंदवी स्वराज्य घटनेत उतरवलं महात्मा गांधीचं ग्राम स्वराज्य घटनेत उतरवलं आणि तुम्हाला मला आपल्याला सगळ्यांना मालक केलंय आता मालकांनी मालकासारखं राहिलं पाहिजे मालक जर लुचाट वागायला लागला पाचशेच्या दोन नोटांमध्ये मटणाच्या दोन बोट्यांमध्ये दारूच्या एका चप्प्यामध्ये जर आपण मत विकायला लागलो तर मात्र मालक हा बैमान झाला असं म्हटलं तर तू ठरणार नाही आणि पैसा आला लक्ष्मी आली तर नाही म्हणू नका आपल्याला तर आता केवायसीची भानगड आला तर जाऊ ठेवलं तुमच्या माग केवायसीच्या लानीत उभ्या राहो रो, रो सर्व डाऊ तर ठेवा थोडं सांगू राहिलो का ते काही घेऊन आलेले दीड हजार करू एकवीसशे ते बी बंद झाले आपण राहिलो माग नोकऱ्याच बायका पगार घेऊन मोकळ्या झाल्या त्यामुळे चाटा कशा मारतात ते तुम्ही बघितलंय आणि याही वेळेस आलं काही तर घेऊन घ्यायचं खा खुणाचं बी मटन पण दाबा जोऱ्यात सांगा खा खुणाचं बी मटन पण दाबा पंजाच मटण हा संकल्प या ठिकाणी आपण सगळ्यांनी करून जात आहात मला खात्री आहे की गडा तो झाल्याशिवाय राहणार नाही पण हा कसा वाकू वापरू वाकू वाकू नमस्कार करून राहिला असाच पाच वर्ष बाबू तो आणि हा कसा राहील याची आम्ही खासदार साहेब आम्ही तुम्हाला देतो चांगला घडी आहे गेले एकदा तोरणा घालून फार पाठवा की कडकरीची विनंती करतो थांबतो धन्यवाद